कैरीचे गोडाचे लोणचे आज मी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. लोणच्यासाठी खास बाजारातून विकत आणायच्या आहेत आणि अशी कडक खोबऱ्यासारखी कैरी आपल्याला लोणच्यासाठी पाहिजे. आता ह्या कैऱ्या मी एक तासभर झालं पाण्यामध्ये भिजवून ठेवलेल्या होत्या. आता ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि आपण एका कपड्याने पुसून घेऊया. आता ह्या कैरी मी कापून घेणार आहे. तुम्ही बाजारातून सुद्धा कापून आणू शकता. अशा प्रकारे समोरचा भाग देठाजवळचा काढून टाकायचे, तोडून घ्यायचे आहेत. वा, ही कोय जी आहे ती काढून टाकायची आहे. फोडी बारीक मोठ्या कापू शकता तुम्ही. आता इथे आपण आपल्याला पाहिजे तशा आकाराच्या फोडी करून घ्यायचे आणि अशाच सर्व कैऱ्या मी कापून एका भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचे. सर्व कैऱ्या छान कापून झालेल्या आहेत. एक चमचा हळद घालून घ्यायची आहे. एक चमचा सैंधव मीठ घालून घेते. दोन चमचे तेल घालून घेऊया. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. आता हे अर्धा तास आपण फक्त झाकून ठेवूया. आपण खोलून बघूया. वा, छान रस सुटलेला आहे. तेल मोहरीचं गरम करून ते गार केलं पूर्ण आणि मगच मी ह्या कैऱ्यांच्या फोडीमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि ह्या कैऱ्या अर्धा किलो आहे. अर्धा किलो कैरीला पाव वाटी हळद घालून घ्यायची आहे. इथे एक वाटी काळं मीठ घालून घेणार आहे. दोन छोटे चमचे तिखट, आता दोन चमचे हिंग पावडर घालून घ्यायची आहे. मोहरीची डाळ शंभर ग्रॅम घालून घ्यायची आहे. एक चमचा मेथीदाणे घालून घेऊया. दीड वाटी खिसून घेतलेला गूळ घातलेला आहे मी. हे गोड लोणचं आपलं होणार आहे, त्यामुळं गुळाचं प्रमाण जास्त घातलेलं आहे आणि काळं मीठ मी वापरलेलं आहे. तेलाचं प्रमाण खूपच कमी घातलेलं आहे. सुरुवातीला आपण जे दोन छोटे चमचे तेल घातलेलं होतं, हळद, मीठ आणि तेल कैरीला लावलेलं होतं, तेवढंच तेल मी वापरलेलं आहे. पाव वाटी लसूण पाकळ्या घालून घेणार आहेत. आता ह्यासुद्धा आपण छान मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे. आता ही सुद्धा छान मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये चांगली सुकवून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या फोडी या बरणीमध्ये घालून घ्यायच्या आहेत.
कैरीचे गोड लोणचे ही recipe माझी तयार आहे. तुम्हाला जर ही माझी recipe आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्ही जरूर लिहा तुम्हाला कशी वाटली ते. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि जे माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे लोणचं आपल्याला रोज तळापासून हलवून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे उन्हामध्ये. हे लोणचं एक महिन्यानंतर अतिशय चविष्ट लागणार आहे, कारण छान मुरणार आहे आणि तेव्हाच ते खायला तयार होते.